અહો ધમલાલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવી ધમલ સારા ગાવી લઈ લઈ ધમલાલ ગાવી त्याला पटापट काय ना त्याला जर कळलं ना मी तुमच्याकडे आली होती तर <स्थाँगा> ए, दो, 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 तो पळून जाय ना गाव व्हायचं नाही मग मला कुठं जातोय तो पळून ए पोरे काय भानगड आई काय भानगड आई सकाळ पण झाली धो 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 तोय दसऱ्याच्या धुण्यासारखं काय तो अवतार तारखी आलाय पण धो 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 लागलाय सांगतील का आणि साहेबाला कशाला घेऊन आली तुमच्या लेखाला चांगले आता आदल घडावते बस आता सहन होय ना मला वड बोलून काम करून येते पैसे येत नाही म्हणून सकाळी चापाले चांगले मला कोर्ट बोलते काय पैसे असून पैसे देत नाही प्यायचीच राहना काय बडबड कर स्वतःला बाबा तुम्हाला काय सांगायचं या राहो का नाही केले गर कुशल त्या बायकोला मारतोय दाना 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 की आली पोलिस घेऊन गेली कशामुळं ज्यायला ह्या वाटत बोग तो, तो का बाहेर जाते जा गोराला खायला टाकायला जाते काय काका हे तुझ्या मला मारायला पोलीस घेऊन आले शंभर रुपये देवा दिल नाय टी वी टी विक टाकतो तुम्हाला